रांजणगाव येथे वंचित, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे महाआघाडीचा प्रचार शुभारंभ. रांजणगाव येथे वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महाआघाडीच्या प्रचाराचा आज अधिकृत शुभारंभ करण्यात आला. या प्रचारासाठी वंचित बहुजन आघाडीचे किरण पाटील डोणगावकर, सूर्यकांत गरड पाटील तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मनोहर गवळी यांनीही प्रचारात सहभाग घेतला. काँग्रेस पक्षाच्या अधिकृत निशाणी हात म्हणजेच पंजा घेऊन उमेदवार ज्योती मॅडम यांच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारासाठी गॅस सिलेंडर या निशाणीचा वापर करण्यात आला. प्रचाराच्या प्रारंभी सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिवादन करून मतदारांशी थेट संपर्क साधत प्रचाराला गती दिली.
वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, शिवसेना उबाठा गटाचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा.
नमस्कार, HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज महाविकास आघाडीचा नारळ फोडून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. तसेच किरण पाटील डोणगावकर जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत, तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगणार साहेब आज?
छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी रांजणगाव शेणपुंजी गट आणि गणाच्या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी सर्व आम्ही वंचित बहुजन विकास आघाडी असेल, काँग्रेस पक्ष असेल, महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि येथील जनतेचा, नागरिकांचा प्रतिसाद बघता निश्चित आमच्या आघाडीचा उमेदवार, दोन्ही उमेदवार, तिन्ही उमेदवार, जोगेश्वरी गणाच्याही उमेदवार थोरात हे सर्वजण प्रचंड मताने निवडून येतील.
गरड पाटील सुद्धा आहेत. पाटील साहेब, काय सांगणार?
गणाच्या उमेदवार काँग्रेस पक्षाच्या आमच्या महिला तालुका अध्यक्ष ज्योतिताई पंडित यांच्या प्रचाराचा शुभारंभ जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, वंचित आघाडीचे जिल्हा अध्यक्ष रुपचंद भाऊ गाडेकर आणि सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते संपतो.
आज तुम्ही गावातून आलात, तुम्हाला रस्ते, नाल्या वगैरे कशा पाहायला मिळाला?
नेहमीच पाहतो आम्ही ही अवस्था जे आहे.
येणाऱ्या काळात जर आपली सत्ता आली तर आपण या काम करणार का?
20 वर्षापासून आमचं प्राधान्यच कामासाठीच आहे. रस्ते, पाणी, वीज आणि विकास हाच आमचा अजेंडा आहे.
तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर सर, काय सांगणार?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने यावेळेस महाविकास आघाडी सोबत युती करून या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या 5 तारखेच्या निवडणुकीमध्ये सर्व मतदार हा महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्याच बाजूने उभा राहील. या रांजणगाव शेणपुंजी गटातील जे उमेदवार आमचे गवई साहेब असतील, जोगेश्वरीच्या त्या ताई असतील आणि इथलं रांजणगाव शेणपुंजीच्या काँग्रेसच्या वतीने जे असणाऱ्या ताई आहेत, तिन्ही उमेदवाराला हे रांजणगाव गटातील मतदार मोठ्या मताधिक्याने निवडून देतील ही अपेक्षा आहे. आणि आम्ही विकासाचे व्हिजन घेऊन काँग्रेस आणि महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी एकत्र आलेलो आहे. जे मागच्या कोणीच जिल्हा परिषद सदस्याने आणि पंचायत समितीच्या सदस्याने केलं नाही, ते महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. तो विश्वास लोकांमध्ये, मतदारामध्ये, म्हणून आमचे उमेदवार इथून प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे अशा आशा आम्हाला आहे. आणि लोकांना सुद्धा ती एक उत्सुकता लागलेली आहे का आपल्याला वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस महाविकास आघाडी जी एकत्र आली, ही उत्सुकता लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि लोकांचं मतदान सुद्धा त्या प्रमाणामध्ये होणार आहे. आमचे तिन्ही उमेदवार येणार 7 तारखेला निवडून येणार आहे. मी सर्व मतदाराला आपल्या माध्यमातून आव्हान करेल की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गॅस सिलेंडरवर आमचे या गटातून एक उमेदवार आहे आणि खाली पंचायत समितीला रांजणगाव मधून पंजा आणि शनिवार काँग्रेस पक्षाकडून उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे जोगेश्वरमध्ये गॅस सिलेंडर आणि शनिवार आहेत. तिन्ही उमेदवाराला 2 गॅस सिलेंडर आणि एक पंजा निशाणीच्या चिन्हासमोरील बटन दाबून 5 तारखेला आपण प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी अपेक्षा मी आपल्या माध्यमातून सर्व मतदाराला करतो आणि आव्हान करतो.
तसेच आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य ऍडव्होकेट मनोहर गवई साहेब सुद्धा आहेत. साहेब, काय सांगणार? आज तुम्हाला वंचित बहुजन आघाडीने संधी दिली, काय सांगणार?
मी या संदर्भात सांगतो की या ठिकाणी रांजणगाव शेणपुंजीमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यावेळेस विकास आघाडी झाली, महाविकास आघाडी झाली, या संदर्भामध्ये मला असं वाटलं होतं की महाविकास आघाडी झाली, त्याच्यामुळे मी ह्या म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडे प्रवेश केला आणि महाविकास आघाडीच्या ज्या आपल्या ज्यावेळेस उमेदवार आहेत त्या उमेदवार अत्यंत चांगल्या आणि स्वभावी स्वभावाचे आहेत. त्यामुळे मतदार 100% आपल्याला मतदान करतील अशी माझी ग्वाही आहे. आणि विकासाचे कामासंदर्भात सांगितले तर ज्या ठिकाणी आम्ही 2012 ते 2017 पर्यंत विकास केलेला आहे तर प्रत्येक गावागावामध्ये चांगला विकास केलेला आहे हे आम्हाला ग्वाही देतो. पण रांजणगाव शेणपुंजीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जे लोक निवडून आले होते त्यांनी मला असं वाटतं कोणीच कामं केलेले नाही. ही तुम्हाला मी एक दोन शब्द सांगतो आणि याच्यानंतर आपण आणखी एक विकास कामाचा संदर्भ जर सांगितला तुम्ही, आम्ही आणखी विकास कामं आमच्या म्हणजे महाविकास आघाडी आम्ही सर्व कामं आम्ही चांगले करू.
तसेच आपण एक कामगार आहे, कामगारासाठी येणाऱ्या काळात आपण काय करू शकता?
आमचे MIDC area आहे, या MIDC एरियामध्ये एवढे कामगार आहेत आणि एवढी लोकसंख्या जास्त आहे. त्या लोकसंख्या जास्त असल्यामुळे मतदार ते बरोबर ओळखतात की आमचा उमेदवार कोणता आहे. आता आम्ही म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे आणि काँग्रेस पार्टीचे आपल्या ज्योतिताई, या ज्योतिताई संदर्भात मी सांगतो, इथे एवढी ताकद लागेल आम्हाला आणि ताकद लागल्याच्या नंतर आम्ही आमच्या कामगार वर्ग, त्या कामगार वर्गाचा विकास करून देऊ. त्यांना काहीतरी ऍक्सिडेंट झाले असेल, कोण्या कंपनीमध्ये ते त्यांचा पगार मिळत असेल तर आम्ही त्यांचा पगार मिळवून देऊ.
पुऱ्या ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभा असाल का?
100%.
तसंच आपल्यासोबत ज्योती पंडित मॅडम सुद्धा आहेत. मॅडम, काय सांगणार, आज आपल्याला पक्षाने उमेदवारी दिली व आपण येणाऱ्या काळात महिला सक्षमसाठी काय उपाययोजना करणार?
मी किरण भाऊने मला सर्वात प्रथम एवढं हे दिलं, तिकीट दिल्याबद्दल मी किरण भाऊचे खरंच आभारी आहे. आणि त्यांनीच मला ताकद दिली की तुम्ही लढा ताई, काही नका टेन्शन घेऊ तुम्ही, सुख दुःख सगळ्यांनाच असतात, लढावंच लागेल तुम्हाला. तर मग मी विचार केला की चला बाबा आपण बाहेर पडावं, याच्यातनं काहीतरी निर्माण, आपल्याला दुःखातून बाहेर पडायचं तर काहीतरी करावं लागेल. काय करावं, तर मी असं विचार केला की आपण समाजासाठी काहीतरी करू. तिथं जिद्द माझ्या किरण भाऊला माहिती आहे, सर्वांना, आपल्या महिलांना माहिती आहे. आज जे काही महिला आल्या तरी त्याला 8 दिवसापासून कोणाला 1 रुपया सुद्धा नाही. माझा प्रचार ते फ्री करायचे सगळ्या महिला. मी त्यांच्यासाठी काही ना काही करून दाखवीन. मी जर निवडून आले तर माझ्या महिलांसाठी मी माझे असे स्वप्न होते, माझ्या मुलाचे बी आणि माझे बी, माझ्या मिस्टरचे बी, की मी महिलांसाठी निवडून आल्याच्या नंतर एक मोठी फॅक्टरी ओपन करेन, जे ते दुसऱ्यांच्या कंपनीत कामं करतील ते स्वतःच्या कंपनीत कामं करतील, हीच माझी इच्छा आहे. त्यासाठी मी लढणार आहे निवडणुकीला. सर्व माता भगिनींना माझं सांगणं एवढंच आहे की मी रांजणगाव शेणपुंजी गण क्रमांक 75 मधून लढत आहे, तर त्यांनी मला सहकार्य करावे. येणाऱ्या 5 तारखेला महाविकास आघाडीला निवडून द्यावे. माझी निशाणी पंजा आहे आणि मनोहर गवळी यांची निशाणी सिलेंडर आहे. या दोन ठिकाणी वोटिंग करून मला निवडून द्यावे, हीच विनंती सर्व महिलांना आहे आज.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS, मी छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले.